बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Rashtrawadi Congress Sharadchandraji Pawar पक्षाचे शहर उपाध्यक्ष, समाज कार्यकर्ते, येवल्यातील सुप्रसिद्ध मयूर फरसाणचे संचालक श्री वाल्मिकभाऊ सोपे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. विविध सामाजिक, धार्मिक क्षेत्रात सक्रिय असणाऱ्या वाल्मिक सोपे यांनी मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी आपल्या इतकेच 45 वृक्षारोपण वर्षभरात विविध ठिकाणी करण्याचा संकल्प आजच्या वाढदिवसाच्या दिवशी केला. मागील वर्षी देखील त्यांनी 44 वृक्षारोपण शहर व तालुक्यातील वेगवेगळ्या ठिकाणी केले होते. या आगळ्या वेगळ्या संकल्पाचे सामाजिक क्षेत्रातून भरभरून कौतुक होत आहे. सोपे यांचा वाढदिवसानिमित्ताने ज्ञानेश्वर खैरमोडे मित्रपरिवाराकडून गोरगरिबांना अन्नदान करण्यात आल्याची माहिती श्री ज्ञानेश्वर खैरमोडे यांनी दिली. वाल्मिक सोपे यांना शहरातील अनेक मान्यवरांनी, मित्रपरिवारांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी भोई समाज युवा मंचाचे माजी अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर खैरमोडे, शिवसेना जिल्हाध्यक्ष श्री कुणाल दराडे, संभाजी राजे पवार यांचे समर्थक श्री कुणाल कदम, भुजबळ समर्थक श्री गोटू मांजरे, व्यापारी महासंघाचे श्री रितेश बुब, भोई समाजाचे संतोष सासे यांच्यासह मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्यकर्ते व मित्रपरिवार यांनी प्रत्यक्ष भेटून वाल्मिक सोपे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.